आज आपण टोमॅटो सूप बनवणार आहोत. घरगुती साहित्यामध्ये जसा हॉटेलमध्ये मिळतो तसाच आपण घरी बनवणार आहोत. नमस्कार, मी सोनम काटवटे, Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला रेसिपी सुरू करायच्या आधी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ माझे बघता येतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यात मी काही तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, त्या महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी टोमॅटो अर्धा किलो घेतले आहेत आणि हे छोटे तीन कांदे घेतलेले आहेत आणि आलं घेतलं आहे आणि इथे मी गाजर घेतला आहे चिरून आणि त्याची साल काढून. आणि आपल्याला कोथिंबीरीचे देठ लागतील, एक तेजपत्ती लागेल, चार मिरे लागतील आणि तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेत. इकडे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बटर घालायचं आहे. बटर साधारण हे दोन चमचे आहे, मी याच्यात घालते. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे बटर छान असं मेल्ट होऊन दे. त्याच्यामध्ये मग आपण मिरे टाकायचे आहेत आणि तेजपत्ती टाकायची आहे आणि त्याच्यात मी दालचीनसुद्धा घेतली आहे. सा साहित्यामध्ये मी सांगायला विसरले होते. हे बघा, हे सर्व आपण आता हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो सूप बनवताना आपल्याला तो असा खूप पातळ पण होऊन चालणार नाही आणि घट्ट पण नाही, असं आपण एकदम परफेक्ट पद्धतीने बनवायचं आहे. याच्यात आता मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, आलं टाकलेलं आहे, हे पण हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात कांदा घालायचा आहे. कांदा मी चिरून घेतला होता, तो याच्यामध्ये मी आता घातलेला आहे आणि हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीरीचे जे देठ होते ते चिरून घेतले ते घालते. त्याच्यानंतर आपल्याला गाजर हे पण मी चिरून घेतलं आणि हे घातलेलं आहे याच्यामध्ये. हे सर्व आपण चांगलं असं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग आपण हे टोमॅटो चिरून घेतले होते, सर्व मी साहित्य चिरून ठेवलं होतं ते घालते. हे आपण हलवून घ्यायचं आहे. आता गॅ गॅसची फ्लेम आहे ती जरा मोठी केली मी.
हे बघा, त्याच्यावर आता मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आणि साखर, साखर एक दीड चमचे घातली मी याच्यामध्ये. आणि ही आहे जिरेपूड, साधारण जिरेपूड दोन चमचे आहे. जर तुम्हाला नुसते जिरे वापरायचे असतील तर याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. हे सर्व हलवून घ्यायचं आणि आपल्याला टोमॅटो आहे हा एकदम मऊ व्हायला पाहिजे, म्हणून याच्यावर आपण झाकायचं आहे, शिजून दे चांगला. पाच मिनिटांनं आपण हे झाकण काढायचं आहे. आता पाच मिनिटांनंतर हे बघा, टोमॅटो हे चांगले असे शिजून द्यायचे. अजून थोडा वेळ आपण याला झाकून ठेवायचं आहे. चांगले टोमॅटो असे एकदम मऊ व्हायला पाहिजेत. हे बघा, आणि याच्यात मी पाणी घातलेलं नाही, मीठ घातल्यामुळे याला आपोआप पाणी सुटलं. आणि छान असे टोमॅटो शिजून देत चांगले. ह्याच्यावर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि परत पाच मिनिटांनंतर आपण काढायचं आहे. आता पाच मिनिटांनंतर काढूया. आता हे पाच मिनिटांनंतर मी परत काढलेलं आहे याचं झाकण आणि परत आपण हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता टोमॅटो चांगला असा मऊ झालेला आहे, शिजलेला आहे चांगला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, एका ताटात मी छोट्या काढून घेतलेला आहे हे सर्व टोमॅटो शिजलेले. आता हे पेस्ट करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आणि याची पेस्ट बनवून घ्यायची. हे सर्व एकत्रच करायचं आहे. इथे मी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा किती दाटसर घट्ट झालेले आहे. हे बघा, याच्यात सर्व आहे अजून बारीक बारीक सगळं. आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. याच्यात थोडं पा गरम पाण्याचा वापर करून आपल्याला हे गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. इथे मी भांडं ठेवलं आहे खाली. या चाळणीने मी आता हे गाळून घेणार आहे टोमॅटो सार. याच्यामध्ये मी एक अर्धी वाटी तरी पाणी, गरम पाणी वापरणार आहे आणि आपल्याला गरम पाणी याच्यात थोडं घालून आपण हे गाळून घ्यायचं आहे टोमॅटो सार हा, आणि हलवायचा आहे असा चमच्याने असं हे गाळून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडं गरम पाणी घालून हे गाळून घ्यायचं, म्हणजे याचा सगळा चोथा आहे ना तो निघेल. म्हणजे आपल्या टोमॅटो सूपमध्ये असं आपल्याला तोंडामध्ये काही असं कांदा किंवा बारीक दा-, हे दालचिनीचे तुकडे वगैरे काही असं राहणार नाही. हे बघा, हे सर्व मी गाळून घेतलं आहे आणि त्याचा चोथा फक्त हा वर राहिलेला आहे. असं गाळल्यानंतर हे निघतं हे थोडं. इथे बघा, हा टोमॅटो सार हा सगळा गाळून झालेला आहे. आता आता काय करायचं आहे, इकडे मी पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालते. आता आपल्याला फक्त फोडणी द्यायची आहे या सारला टोमॅटोच्या. हे जरा मेल्ट होऊन दे.
आणि त्याच्यामध्ये हा टोमॅटो सार आपण ओतायचा आहे सर्व. तुम्ही गरम पाण्याचा वापर हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कारण नंतर आपण हे पूर्ण असं हे याला उकळी दिल्यानंतर याच्यातलं पाणी थोडं आटतंच आणि याला अजून चव येते. तर आता आपण याच्यामध्ये अजून एक थोडा अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे आणि याला चांगली उकळी द्यायची आहे. हे बघा, याला उकळी येते. याच्यामध्ये आता मी ही मिरेपूड घालते, बारीक केलेली होती मी मिक्सरला, एक चमचा आहे. आणि याच्यामध्ये जिरेपूड ही पण एक चमचा आहे, वरून थोडी घालायची आहे, म्हणजे याला थोडासा तिखटपणा येतो टोमॅटो सूपला आणि तो छान लागतो. अजून याच्यामध्ये थोडासा थिकनेसपणा येण्यासाठी आपल्याला इथं कॉर्नफ्लॉवर घेतला आहे एक चमचा आणि त्याच्यात थोडं मी पाणी घातलेलं आहे दोन चमचे, दोन चमचे साधारण आहे हे. आणि हे हलवून घ्यायचं आणि या सूपमध्ये आपल्याला घालायचं आहे आता उकळी येताना. हे बघा, उकळी येताना ह्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे या टोमॅटो सूपला चांगला थिकनेसपणा येतो आणि छान अशी चव येते. आपण हा टोमॅटो सूप जसा हॉटेलमध्ये मिळतो तसाच आपण बनवलेला आहे घरी आणि थंडीच्या दिवसामध्ये छान छान असे सूप प्यायला एकदम मजा येते. त्यामुळे हे तुम्ही टोमॅटो सूप आहे तो घरी करून बघा. आणि हिवाळ्यामध्ये छान अशा वेगवेगळ्या भाज्या येतात नवनवीन फ्रेश असतात आणि टोमॅटो तर खूपच स्वस्त पण मिळतात, त्यामुळे हा तुम्ही करायला हरकत नाही आहे टोमॅटो सूप घरी. यात आता याला चांगली उकळी येऊन दे. हे बघा, याला उकळी येते. आपण काय करायचं आहे, याच्यावरती जे हा हा कट येतो ना, याला फेस येतो तो काढून घ्यायचा आहे, कारण की जो हा फेस आहे ना त्यामुळे या सूपला कडवटपणा येतो थोडा, म्हणून आपण हा फेस आहे काढून ठेवायचा आहे बाजूला. हे बघा, असं हे मी काढून घेते. थोडं थिक झालेलं आहे, छान तयार झालेलं आहे, जास्त पण पातळ नाही आहे. हे सर्व मी काढून घेते. हे बघा, तयार झालेलं आहे टोमॅटो सूप. आता मी गॅस बंद करून ठेवते. आता आपण काय करूया, इकडे मी ब्रेड घेतलेला आहे, दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि याचे काट आहेत ना काढून घेतलेत. हे बघा, आणि याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. असे हे छोटे छोटे मी कट करून घेतलेले आहेत आणि याला आपण शालो फ्राय करून घ्यायचा आहे. इकडे मी तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये आता मी बटर घालते. तुम्हाला जर बटर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता याच्यामध्ये या ब्रेडचे मी काप ठेवते आणि याला आपण शालो फ्राय करून घ्यायचं किंवा तुम्ही तळू पण शकता तुम्ही याला. हे बघा, चांगले हे भाजून देत. हे बघा, असे मी भाजून घेते. सूप आणि ब्रेड खूप छान लागतो. सूप पिताना थोडे थोडे हा ब्रेडचे तुकडे आपल्या तोंडात येतात, त्यामुळे ते एकदम मस्त टेस्टी लागतं. एकदम हॉटेलमध्ये जसा असतो तसाच आपण बनवायचा आहे. आणि तुम्ही याला तुपातसुद्धा तळू शकता. तुपात तळला तर एकदमच मस्त. या ब्रेडची टेस्टच खूप वेगळी लागते. तुम्ही याला तुपात डीप फ्रायसुद्धा करू शकता. हे बघा, आता हे सर्व फ्राय करून झालेले आहेत. हे बघा, मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे छान असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. हे बघा, असं हे आपण करून घ्यायचं. आता मी इकडे टोमॅटो सूप आता हा प्लेटिंग करून घेते. छान गरमागरम सूप असा तुम्ही घरी बनवू शकता मस्तच, आणि तुम्ही सर्वांना देऊ शकता. थंडीच्या दिवसात या सूपची पिण्याची मजा काही वेगळीच असते आणि बाजारात खूप टोमॅटो आलेले असतात, त्यामुळे तुम्ही हे नक्की घरी करून बघा. आता आपण याच्यामध्ये जो आपण ब्रेड आहे ना फ्राय केलेला तो घालायचा आहे. ब्रेड आणि सूप एकदम मस्तच लागतो आणि हे तुम्ही आता घरी करून बघायचं आहे आणि मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि याच्यावर आता आपण थोडी क्रीम घालूया, नसेल तर काही हरकत नाही घरी, असंच गार्निशिंग म्हणून हे मी याच्यावर क्रीम घालते. हे बघा किती मस्त सुंदर दिसतो दिसायलासुद्धा आणि हे बघून आपल्याला पिण्याची इच्छा होते. तर हा सूप कसा झाला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही घरी करूनसुद्धा बघा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा चॅनल बघत रहा. धन्यवाद.